भीतात, आम्ही बोललो की ट्रोल करतात, तर राणेंना ट्रोल करून बघा. तर असे धमक असणारे नेते नारायणराव राणे, ज्यांच्या प्रेरणेने, ज्यांच्या प्रयत्नाने इतकी संख्या आपोआप येत नाही, फिरावं लागतं, लोकांना समजावून सांगायला लागतं, कशासाठी यायचं ते सांगावं लागतं. तर ज्यांच्या प्रेरणेने ही रॅली या ठिकाणी झाली ते आमदार nitesh rane, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी मंत्री आणि कोकणामध्ये एका अर्थाने झंझावात निर्माण ज्यांनी केलेला आहे. काल ते काल आणि परवा दोन दिवस राज्याचे प्रभारी आले होते, त्या बैठकांमध्ये होते, रात्री प्रवास करून कोकणामध्ये आले. तसा झंझावात ज्यांनी निर्माण केला असे रवींद्रजी चव्हाण. राज्यामध्ये पाच वर्ष भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये जे कृषी मंत्री होते आणि आता भारतीय जनता पार्टीच्या किसान मोर्चाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर बोंडेजी, जे राणेसाहेबांचे जुने मित्र आहेत. या जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार राजन तेलीजी, या जिल्ह्याचे नेते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि माझे खूप जुने म्हणजे चाळीस वर्ष जुने मित्र अतुल काळसेकरजी, व्यासपीठावर उपस्थित जिल्हा परिषद अध्यक्षा समिधाताई नाईक, कणकवलीचे अध्यक्ष श्री मेस्त्री, कणकवलीचे नगराध्यक्ष श्री समीर नलावडे, प्रमोदजी जठार माजी आमदार आणि आता प्रामुख्याने कोकणातला आंबा हा कोरोनामुळे पडून राहू नये, खराब होऊ नये म्हणून वेगवेगळ्या कॉलनीजमध्ये ऑनलाईन आंबा विकण्याचा ज्यांनी मोठा प्रयत्न केला असे माजी आमदार प्रमोदजी जठार.
आपण बघतोय की chandrakant patil सध्या कोकणात आहेत आणि कृषी कायद्याच्या समर्थनासाठी कणकवलीमध्ये आज भाजपकडून ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. तिथे भाजपचे सगळे नेते तिथे उपस्थितांना संबोधित करतात. यानंतर या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. पहा फक्त News eighteen Lokmat.